भारत देशातील संविधान निर्माता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांच्या नगरपालिका प्रांगणात असलेल्या पुतळ्याला माल्यार्पण करून व मेणबत्ती प्रज्वलित करून काँग्रेस कमिटीने विनम्र अभिवादन केले. सकाळपासून विविध संघटनांचे पदाधिकारी व सामान्य नागरिक शुभ्र पांढरा गणवेश धारण करून महिला व युवा वर्ग या महामानवाला आपली मानवंदना व अभिवादन करीत असून देशाला दिलेल्या संविधानाचे पालन करण्याचा पक्का निर्धार करीत आपली आदरांजली व्यक्त करीत आहे. काँग्रेस कमिटीतर्फे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, महिला अध्यक्षा रंजना पवार, युवक अध्यक्ष विजय धोपटे यांनी माल्यार्पण केले. यावेळी नगरसेवक डॉक्टर प्रमोद नीटनवरे, जिल्हा उपाध्यक्ष रमेश सावरकर, माजी नगराध्यक्ष मनीष साहू, भगवान सिंग ठाकूर, शाळवंती दाभोडे, रमेश शर्मा, राजेश खोडे, बहादूर चौधरी, चंद्रकांत पवार, दिलीप वडिवकर, गोपाल तिवारी, बंटी सोनी, अश्विन शाह, गोविंद दैया, शबीर पठाण, हाजी इक्बाल भाई आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, PULGAON.